हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या आपल्या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठीमधून, त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो. सो आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मराठी वर्णमाला इंग्रजीमध्ये. हो, मराठी जे मुळाक्षरे आहेत, मराठी जी वर्णमाला आहे क पासून ते ज्ञ पर्यंतची, ते आपण इंग्रजीमधून त्याचे उच्चार कसे आहेत, इंग्लिशमधून त्याची स्पेलिंग कशी आहे ते बघणार आहोत. So let's start it. तर बघा, अगोदर आपण क पासून ते ज्ञ पर्यंत सर्व मुळाक्षरे लिहून घेतले आहेत. यांचे इंग्रजी उच्चार आता आपल्याला बघायचे आहेत. सो मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही म्हणा, लगेचच तुम्हाला ते लर्न होणार आहे. आणि हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, खूप उपयुक्त असा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. So let's start it. तर बघा, कला के ए वापरतात, कला के ए वापरतात. नेक्स्ट is ख, खला के एच ए वापरतात. तर बघा, ख ख उच्चार करत असताना ह असा उच्चार होत आहे, म्हणून त्याच्यामध्ये आपण एच ऍड केला आहे, म्हणून ख ला के एच ए वापरायचा आहे. नेक्स्ट is ग, ग ला जी ए वापरतात, ग ला जी ए वापरतात. सेम घ साठी होत आहे. घ घ मध्ये देखील ह चा उच्चार होत असल्यामुळे आपल्याला घ मध्ये देखील एच ऍड करायचा आहे, म्हणजेच घ ची स्पेलिंग जी एच ए होत आहे. घ ला जी एच ए वापरतात. नेक्स्ट is न, यासाठी एन ए यूज करायचा आहे. पुढचा आहे आपला च, च ला सी एच ए वापरायचा आहे, च साठी सी एच ए वापरायचा आहे. नेक्स्ट is छ, छ ला सी डबल एच ए वापरतात, छ ला सी डबल एच ए वापरतात. नेक्स्ट is ज, ज ला जे ए वापरतात, ज ला जे ए वापरतात. आता पुढचा आहे झ, यासाठी दोन स्पेलिंग आहेत. यासाठी बघा, झ साठी आपण जे एच ए किंवा झेड ए यूज करायचा आहे. दोघांपैकी कोणतीही एक स्पेलिंग आपल्याला यूज करायचं आहे. आणि कुठे कोणती स्पेलिंग झेड एच ए किंवा झेड ए, जे एच ए किंवा झेड ए या दोघांपैकी कोणती स्पेलिंग कुठे यूज करायची ते आपण पुढे शिकणारच आहोत. सो नेक्स्ट is न, न साठी देखील आपल्याला एन ए वापरायचा आहे. पुढचा आहे टी, टी ला सॉरी, ट, ट ला TA वापरतात. नेक्स्ट is ठ. ठ ला THA वापरतात, कारण याच्यामध्ये देखील ठ ह चा उच्चार होत असल्यामुळे येथे देखील THA वापरतात. ड ला DA वापरतात. नेक्स्ट is ढ. ढ मध्ये देखील ह चा उच्चार होत आहे म्हणून याला DHA वापरतात. नेक्स्ट is न. न ला NA वापरतात. पुढचा आहे त. त ला TA वापरतात. पुढचा बघा, तुमच्या लक्षातच आला असेल, थ. थ मध्ये देखील ह चा उच्चार होत असल्यामुळे आपण थ ला देखील THA वापरायचा आहे. नेक्स्ट is the. The ला DA वापरतात. द ला DA वापरतात. ड, ड ला देखील DA वापरतात आणि द ला देखील DA वापरतात, दोघांचा उच्चार सेम असल्यामुळे. नेक्स्ट is ध. ध मध्ये सुद्धा ह चा उच्चार होत आहे म्हणून ध, तर ध ला DHA वापरतात. नेक्स्ट is न. न नळाचा आणि न बाणाचा दोघांचा उच्चार सेम असल्यामुळे न ला देखील NA use करायचा आहे. न ला NA वापरतात. पुढचा आहे प. प ला PA वापरतात. नेक्स्ट is फ. फ ला देखील दोन स्पेलिंग आहेत, ते म्हणजे PHA, फ ला PHA किंवा FA वापरतात. फ ला देखील PHA किंवा FA वापरतात. सेम झ साठी आहे JHA किंवा ZA. Next is ब. ब ला BA वापरतात. ब ला BA वापरतात. पुढचा आहे भ. भ मध्ये देखील ह चा उच्चार होत असल्यामुळे आपण त्याच्यात H add करणार आहोत, म्हणजे भ ला BHA वापरतात. भ ला BHA वापरतात. म, म ला MA वापरतात. नेक्स्ट is य. य ला YA वापरतात. पुढचा आहे र. र साठी RA वापरतात. नेक्स्ट is ल. ल ला LA वापरतात. ल ला LA वापरतात. नेक्स्ट is व. व ला VA वापरतात. पुढचा आहे आपला श. श ला SHA वापरतात. नेक्स्ट is also श. पुढचा देखील हा श शामृगाचा आणि हा श षटकोनाचा, दोघांचा उच्चार सेम असल्यामुळे याला देखील SHA वापरतात.
नेक्स्ट is स. स ला SA वापरतात. पुढचा आहे ह. ह साठी आपल्याला वापरायचं आहे HA. तर कसं म्हणू आपण? ह ला HA वापरतात. नेक्स्ट is अळ. अळचा उच्चार अळ होत असेल म्हणूनच एल असा होत आहे, तर याला LA वापरतात. अळला LA वापरतात. पुढचा बघूया आता क्ष. क्ष आता आपण बघत असाल क्ष, याच्यामध्ये श जरी आपल्याला वाटत असेल स्टार्टिंग श पासून व्हायला पाहिजे, पण नाही. क्ष, क्षचा उच्चार करत असताना के असा हा उच्चार होत असतो, तर क्ष साठी आपण के पासून स्टार्ट करणार आहोत. म्हणजे क्षला KSHA use करतात. क्ष बघा, क्षची स्पेलिंग केवढी वेगळी आहे, तर KSHA वापरतात. नेक्स्ट is ज्ञ. ज्ञला देखील तसंच आहे. ज्ञ जरी एनचा उच्चार होत असेल, जरी न चा अगोदर उच्चार वाटत असेल, पण नाही, त्याची स्पेलिंग DNYA. ज्ञला DNYA use करतात. तर बघा, क पासून ते ज्ञ पर्यंतचे सर्व मराठी मुळाक्षर आपण इंग्लिश मधून कसे लिहावे, कसे त्याचे वाचन करावे ते बघितले आहेत. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अ पासून तर आहा पर्यंतचे देखील आपण स्पेलिंग बघणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सोबतच बेल आयकॉन जरूर प्रेस करा, ज्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.